ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी तालुक्यातील वलपाडा परिसरात भंगारच्या गोदामात अचानक भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीत भंगारच्या 4 गोदाम आणि 4 दुकानं असं एकूण 8 गोदामांसह दुकान जळून खाक झाल्याची माहिती समोर येते. ज्यामध्ये भंगार गोदाम, लाकडी प्लाउड दुकान, हॉटेल, पानटपरी, चहाचं दुकान यांचा समावेश होता. लागलेल्या आगीचं नेमकं कारण काय ते समजू शकलेलं नाही. तरी ही आग इतकी भीषण होती की आगीच्या भक्ष्यस्थानी संपूर्ण भंगाराचं गोदाम तसेच दुकान, हॉटेल जळून खाक झालेत. विशेष म्हणजे आगीच्या बाजूलाच एक पेट्रोल पंप होता आणि या पेट्रोल पंपावर पेट्रोलने भरलेले 2 टँकर देखील होते. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तब्बल 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. आकाशाने स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.